विशेष जनसुरक्षा विधेयक रद्द करा. जनसुरक्षा विधेयक विरोधी संघर्ष समितीचे उपोषण मैदानात धरणे आंदोलन. महायुती सरकारने आणलेल्या संविधान आणि लोकशाही विरोधी विशेष जनसुरक्षा विधेयकाविरोधात महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक विरोधी संघर्ष समिती परभणीच्या वतीने आज मंगळवार 22 एप्रिल रोजी संध्याकाळी 5 वाजता परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानात धरणे आंदोलन करून सदर विधेयक रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. या आंदोलनात विविध संघटनांचे पदाधिकारी आणि संविधान प्रेमी नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज ज्या प्रकारचं जनसुरक्षा विधेयक महाराष्ट्र शासनाच्या विधानसभेत प्रस्तावित आहेत, त्याच प्रकारचं विधेयक 1928 साली ब्रिटिश असेंब्लीमध्ये आणण्याचा प्रयत्न केला होता. ज्याप्रमाणे इंग्रज हे या देशामधल्या आंदोलनाला भयभीत झाले होते, त्याचप्रमाणे भाजपचं मोदी आणि फडणवीस सरकार हे जनतेला भयभीत झालेलं आहे आणि भयग्रस्त झालेलं सरकार जनतेवर अत्याचार, आंदोलन करण्यापासून परावृत्त करण्यासाठी आणि या लोकांना स्वतःचा हक्क मागण्यासाठी, त्यांचा आवाज दाबण्यासाठी प्रयत्नशील आहे. त्या लोकांना भयभीत करण्यासाठी हे आंदोलन हे विधेयक आणण्याचा प्रयत्न करणाऱ्या सरकारचा आम्ही या ठिकाणी धिक्कार करतो आणि ह्या सरकारला हे विधेयक मागं घेण्यासाठी आम्ही पूर्ण बाधित केल्याशिवाय राहणार नाहीत, एवढंच सांगतो आणि थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.
संपूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्र राज्य विशेष जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात 22 एप्रिल रोजी सर्व पुरोगामी पक्षांनी आंदोलन केलेलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून परभणीत देखील हे आंदोलन केलंय की जनसुरक्षा विरोधी कायदा हा सरकारनं तात्काळ रद्द करावा. मुळातच आहे त्या कायद्याची नीट अंमलबजावणी कुठंच होताना दिसत नाही. उघड उघड दिसतंय की अतिशय वाईट पद्धतीनं कायद्याची अंमलबजावणी चालू आहे आणि कुठल्या गोष्टीमुळे हा कायदा सरकारला आणायचा आहे? फडणवीस सरकार, मुख्यमंत्री म्हणतात की शहरामध्ये अर्बन नक्सल वाढलेले आहेत, परंतु प्रत्यक्षामध्ये सर्वसामान्य जनतेनं बघितलं तर या कायद्यामध्ये कुठेही अर्बन नक्षल हा विषय पण नाही, शब्द पण नाही. मुद्दा असा आहे की खरं तर नाव यांनी जनसुरक्षा दिलंय, परंतु प्रत्यक्ष हे सरकार हुकुमशाही पद्धतीनं वाटचाल करतंय. जे जे लोकशाहीचा आग्रह धरतायत, सरकारच्या धोरणाविरुद्ध चिकित्सा करतायत, विरोध करतायत, त्यांना जेरीस आणणं, त्यांना कायद्याचा बडगा दाखवणं हा या सरकारचा हेतू आहे. खरं तर संविधानामध्ये कणखर चिकित्सा करणारा विरोधी पक्ष असणं ही समृद्ध लोकशाहीची परंपरा पुढे नेणारी गोष्ट आहे, परंतु सरकारला हीच गोष्ट नकोय, त्यांना एकाधिकारशाही पाहिजे. म्हणून अशा प्रकारची विधेयक ज्याचं नाव जनसुरक्षा म्हणायचं, परंतु प्रत्यक्षामध्ये जनतेचा आवाज दाबायसाठीचा हा कायदा आहे आणि त्यामुळं या कायद्याला सर्व लोकशाही मानणाऱ्या संघटना, पक्ष हे विरोध करतात. आज भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या पुढाकारानं का होईना परभणीमध्ये महाराष्ट्र राज्य जनसुरक्षा विरोधी कृती समितीच्या वतीनं आज या ठिकाणी आम्ही धरणं कार्यक्रम घेतला.
महाराष्ट्र सरकारने आज जे जनसुरक्षा विधेयक आणू पाहिलेलं आहे, हे विधेयक खऱ्या अर्थानं भारतीय राज्यघटनेच्या कलम 19चा भंग आहे. कारण भारतीय राज्यघटनेचं कलम 19 असं सांगतंय की प्रत्येक माणसाला लोकशाही राजवटीमध्ये आपल्या हक्कासाठी आंदोलन करण्याचा अधिकार आहे, मोर्चे काढण्याचा अधिकार आहे, उपोषण करण्याचा अधिकार आहे, धरणं धरण्याचा अधिकार आहे. सरकारच्या विरोधात जो कोणी आंदोलन करेल त्याचं तोंड दाबलं पाहिजे, अशाच पद्धतीचं षडयंत्र हे गोंडस नाव घेऊन जनसुरक्षा कायदा आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आज या कायद्याच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रभर सर्वच विविध पक्षांच्या संघटनेच्या वतीने एक निषेध आंदोलन आणि हे जनसुरक्षा कायदा रद्द करावा म्हणून आंदोलन महाराष्ट्रभर सुरू झाले आहेत. आणि त्याचाच एक भाग म्हणून परभणीमध्ये आम्ही सर्वजण हे जनसुरक्षा विधेयक रद्द करावं या मागणीसाठी हे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे.